अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पत्र आणले
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला 12 कॅमेरा बंद करायला ते याला काढ.
मार्केट हे पूर्ण बाजू असतं आणि जे ॲडिशनल पण जागा आहे
हा, जरा बाजू. ए बाबा, ए बाबा, दोन चार झाडं काढायला लागतील कामावर.
दोन्ही बाजू आहेत बघा, त्या रोडला सगळे पूर्ण एक लेन मोकळी दिली पूर्ण.
SLP SLP.
समोरच्या बाजूला कॅमेरेवाले.
MPA करून
त्या ह्याच्या पलीकडे तो त्याला एक आहे ना, त्याला एक साहेब पर्याय
कंपनीच आहे ती पण. बंद पडले त्यांचीच आहे.
नाही, ह्यांचीच आहे.
बंद पडलेली.
आता त्याला एक पर्याय, आपण जे गेटमध्ये घुसलो ना, गेटच्या बाहेरून या कंपनी बाउंड्री आपल्याला रोड करू शकतो आपण.
हो, बंद पडलेली.
तिथे जे शेतकरी आपले जे स्थानिक ते पण होते, त्यांची 20-25 एकर जागा आहे, ते आमचे पण जागा. आणि रिंग रोड जो 65 मीटरचा आहे तो पण याच्या बाहेरून पडलेला आहे.
कुणाचा रिंग रोड आमचा रस्त्याचा रिंग रोड म्हणजे दोन रिंग रोड जे आहेत ते PMRDच्या रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन
तो PMRDचा, PMRDचा. आतला. हा, छोटावाला आतला. हा, PMRD.
तेच ना, त्याच्यातला एक हा आणि तो पुढचा तो.
हा हा. हे झालं ना दादा, तर पुनावळे, कोलते पाटील जाणारी, नेरे, एक जरबिया स्कीम इकडे जाणारी लोक.
आलं तुझ्या लक्षात? आता आम्हाला म्हसेंनी आणि राठोडांनी सांगायचं हे आम्हाला करून पाहिजे, हे कसं करायचं?